वंदे मातरम गीत 150व्या वर्धापन दिनानिमित्त नांदुरा येथे देशभक्तीचा उत्सव. नांदुरा वंदे मातरम गीतास 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सार्थ शताब्दी सोहळा देशभक्तीपूर्ण वातावरणात कोठारी महाविद्यालयाच्या प्रांगणावर साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मार्कंड नायब तहसीलदार, प्रमुख व्याख्याते वैभव उबाळे खामगाव यांनी वंदे मातरम गीताचे ऐतिहासिक, सांस्कृतिक व राष्ट्रप्रेरणादायी महत्त्व स्पष्ट केले. स्वातंत्र्यपूर्व काळात या गीताने क्रांतिकारकांना प्रेरणा दिली असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून गुरव, नायब तहसीलदार विठ्ठल कोठारी, क्रांती ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक तरमळे लाजुडकर, विलास निंबोळकर काकडे, मनोहर मिहानी व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी शहरातील सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक तथा अधिकारी व कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पांडे यांनी संस्थेचे प्राचार्य यांनी केले, तर आभार प्रदर्शन काकडे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी वंदे मातरम वर्धापन दिन तालुकास्तरीय आयोजन समितीचे अध्यक्ष अजितराव जंगम, तहसीलदार नांदुरा यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
वंदे मातरम म्हणजे काय आणि याचा इतिहास आपल्या सर्वांना माहित आहे. जे हजारो आपले सैनिक वीरगतीला प्राप्त झाले केवळ या शब्दासाठी, वंदे मातरम. हा एक अनमोल असा शब्द होता आणि या शब्दाने आजही आपल्या मनामध्ये एक वेगळं घर करून आपण सर्व देशभक्ती आणि देशप्रेमाने ओतप्रोत होतो. आज या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून श्री उबाळे साहेब खामगावरून विशेष आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपले विचार सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या.